आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती आमच्या इथं सोबतच घराच्या जवळच मंदिर आहे, त्यामुळे तिथं चालू होता भंडारा आणि आम्ही गेलो मंदिरात. तर मस्तपैकी दर्शन वगैरे केलं आणि मस्तपैकी जेवणाचा कार्यक्रम होता संध्याकाळी. तर म्हणलं म्हणलं चला दर्शन करून येऊ सकाळी. तर मस्त दर्शन वगैरे झालं. तिथं खूप मंदिर आहेत, स्वामी समर्थ महाराजांचं पण मंदिर आहे, महादेवाचं पण आहे, हनुमान महाराजां हनुमंत देवाचं पण आहे, गणपतीचं आहे. त्यानंतर आम्ही आलो भंडाऱ्याला संध्याकाळी. मस्त आरती वगैरे झाली, मस्त भंडारा घेतला, मस्त लाईन वगैरे चालू होतं तिथं. सगळ्या बायका बसल्या होत्या, मस्त जेवायला होतं, भात, सांबार, मिक्स भाजी, बुंदी, लाडू आणि मस्त शिरा होता. त्यानंतर आम्ही निघालो वॉकिंगला. मस्तपैकी वॉकिंग करून यावं म्हटलं, चला जेवण वगैरे झालं आहे तर गेलो वॉकिंगला. वॉकिंग करता करता दिसली आईस्क्रीम, तर मग चल म्हटलं चला म्हटलं आता आईस्क्रीम वगैरे खाऊया, मस्त एन्जॉय करूया. तर मग गेलो परत आईस्क्रीम पार्लरला. मस्तपैकी आईस्क्रीम खायचं चालू आहे आणि प्रांजलची मस्त चालू आहे धमाल. तर चला व्हिडिओ कसा आहे पुढं तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आजचा ब्लॉग आहे भंडारा. तर हनुमान जयंती असल्यामुळे आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये. आमच्या घराच्या सोसायटीच्या समोरच मंदिर आहे. तर आम्ही संध्याकाळी म्हणजे दुपारी गेलो दर्शनाला. म्हटलं संध्याकाळी खूप गर्दी होते, मग दर्शन पण व्यवस्थित करता येत नाही. तर संध्याकाळची ही सगळी तयारी चालू होती. आता एकदम उन्हामध्ये म्हणजे दोन अडीचचा टायमिंग होता, त्यामुळे कोणीच नव्हतं मंदिरात. खूप छान दर्शन वगैरे झालं. तर आमच्या घरासमोरच आहे बरं का हे मंदिर वगैरे. तर मस्त आम्ही जेवण वगैरे करायला संध्याकाळी जाणार आहे. आता फक्त दर्शन वगैरे करून मस्तपैकी येऊ म्हटलं, कारण की संध्याकाळी मागच्या वेळेस आम्ही स्वामींच्या जयंतीच्या वेळेस गेलो होतो, तेव्हा खूप गर्दी होती, दर्शन पण करता आलं नाही आणि नुसतं जेवण करून आलो. तर म्हटलं चला नुसतं जेवण करून येतो, आज थोडं लवकर जाऊ. मग आम्ही दुपारीच गेलो आणि मस्त दर्शन वगैरे केलं. ते तिथले काका जे आहे ते आमच्या सोसायटीमधलेच आहे. तर मग त्यांनी आम्हाला प्रसाद वगैरे दिला. त्यांना पण जायचं होतं बाहेर पटकन, मग आम्ही दर्शन वगैरे केलं. इथं महादेवाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे, परत स्वामींचं मंदिर आहे. तर सगळे सणवार इथं सेलिब्रेट क करायला मस्त आहे, त्याच्यामुळे जास्त काय गडबडीत जायचं काम नाही आहे. तर बघा की खूप मोकळे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला परत दाखवणार आहे मी, तर तेव्हा किती गर्दी असणार आहे संध्याकाळच्या वेळेस, अजून भारी वाटणार आहे. तर ते काका बोलत होते झालं का तुमचं, चला. तर आम्ही बसलो होतो भाजी बघत, काय टाकतात काय नाही टाकत, आणि ते काका थांबले होते आमच्यासाठी की त्यांना जायचं होतं बाहेर. तर इथे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, केंद्र नाही आहे बरं का, मंदिर आहे. तर इथं पण आम्ही दर्शन वगैरे केलं आणि मग परत आम्ही आता संध्याकाळी जाणार आहे प्रसाद मग घ्यायला. तर संध्याकाळी मस्त टेस्टी प्रसाद असतो बरं का मंदिरात, काय माहिती इतका छान प्रसाद होतो ना. तर आम्ही काय आज संध्याकाळी स्वयंपाक करणार नाही, आज आम्ही मंदिरातच जाणार आहे. तर दर्शन वगैरे केलं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण सगळ्या गोष्टी शेअर करावं. तर चला भेटूया आता संध्याकाळी.
तर बघा आता संध्याकाळ झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर प्रांजलचे पप्पा, प्रांजलची आत्या, प्रांजल, आजोबा गेले पुढं. आजी म्हणे मी काही येत नाही बाई, लई ग गडबड असते, मागच्या वेळेस लई गडबड होती तिथं, मला नाही सहन होत. तर मग आजी काय आल्या नाही. आम्ही गेलो तर मग आरती चालू झाली होती. आम्ही आरतीच्या वेळेला गेलो तर सगळेजण आलेले होते. याच्यापेक्षा अजून गर्दी वाढणार होती. लोक नंतर नंतर येतात आरती झाल्यानंतर ना, आरतीच्या वेळेस जास्त काही नसतात, पण तरी पण बऱ्यापैकी लोक होती. तर मस्त आरती केली आम्ही. हनुमानाची आरती झाली, नंतर स्वामींची आरती झाली. मस्तपैकी हनुमान जयंती आमच्या इथं सेलिब्रेट झाली आहे. तुमच्या तिकडे पण झाली का? तुम्ही पण गेले का नाही कुठं जेवायला? तर बघा इथं सगळं मस्त चालू आहे आरती वगैरे. आणि बाबा होते तिथं, तर प्रांजल गेली होती बाबाकडे. तर आरती झाली, त्यानंतर लगेच भंडारा स्टार्ट झाला. मग सगळे लाईननी भंडारा घेत होते, आम्ही पण लाईननी उभं राहिलो. तर आम्ही काय केलं पहिले एक एक थाळी घेतली आणि आ आजीला आणि आजोबाला, प्रांजलच्या आजोबांना घरी आणून दिलं आणि रियाच्या मम्मीला पण घरीच आणून दिलं, म्हणजे आंटीला पण घरीच आणून दिलं. आणि ते दोघंजणी घरी होते, आम्ही सगळेजण मग तिथंच खाणार होतो. मग काय स्वयंपाक नव्हता बनवला, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी एक पत्रवाळीमध्ये दोन पत्रवाळ्या घेतल्या, दोघांना दोन ताटं बनवून घरी ठेवले, आणून दिले. मग आम्ही परत लाईनमध्ये लागलो आणि मग आम्हाला थोडासा टाईम होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण दाखवावं कसं लाईनमध्ये आम्ही सगळेजण भंडारा खायला असं थांबलो आहे. त्याच्यानंतर आमची लाईन जवळ आली. मग बघा इथं होतं डाळ, म्हणजे सांबार होतं, भात होता, पण ते काही पूर्ण दाखवता आलं नाही कारण की थाळी पत्रवाळी हातात धरायची होती. मग आम्ही खाली बसलो, मस्तपैकी जेवण केलं, मस्त भारी वाटलं नाही का. खूप दिवसांनी असं आमच्या गावाकडे तर गणपतीमध्ये असं भंडारा वगैरे असतो, तर असंच आम्ही जेवायला जायचो. तर बघा इथं पण आहे मस्त बुंदी, परत लाडू, बुंदीचेच लाडू होता आणि शिरा पण होता आणि वांगे बटाट्याची मिक्स भाजी आणि सांबार भात होता. तर एकदम मस्त जेवण झालं. इथं आमच्या सोसायटीच्या बाहेरच मिरवणूक काढली होती. तर बघा इथं मस्त डी जे वगैरे चालू होता आणि प्रांजल आणि प्रांजलच्या आत्याचं चालू होतं डान्स करायचं. तर इथं काय लेडीज वगैरे डान्स करत नव्हते, नाही तर मग अजून डान्सला मज्जा आली असती. पण इथं सगळे माणसं होते, सगळे मुलं माणसं म्हणजे नाही का मोठे मोठे माणसं सगळे होते, त्याच्यामुळे आम्ही बघत होतो लांबूनच. तर मस्त प्रांजल चालू होतं, लोटू लोटू मध्ये येती जाती येती जाती डान्स करती आणि मस्त डी जे वगैरे लावलेलं होतं. तर मस्त मूर्ती वगैरे पण होती आणलेली, तिथं ठेवलेली. आणि इथं जे होतं ते सकाळीच पूजा वगैरे सगळं झालेलं होतं. आता फक्त गाणे वगैरे चालू आहे. मस्त जेवण वगैरे झालंय आता आमचं. आम्ही चाललोय आता वॉकिंगला. तर चला जाऊया वॉकिंगला. मस्त होता देवाचा भंडारा.
तर मस्तपैकी आम्ही जेवण केलं आणि म्हटलं चला आता वॉकिंग करून येऊ. मग तर निघालो वॉकिंगला. वॉकिंग करता करता आईस्क्रीम खायचं ध्यानात आलं. मग नंतर प्रांजलला आईस्क्रीम खायची होती. मग काय सगळेच बसले आईस्क्रीम खायला. वॉकिंग राहिली बाजूला आणि आईस्क्रीमच खायचं काम चालू झालं. तर प्रांजलला जास्त करून आवडते चॉकलेट आईस्क्रीम, आईस्क्रीम पण जास्त आवडते, चॉकलेटचे सगळेच पदार्थ जास्त आवडतात. त्यामुळे तिने डायरेक्ट घेतला डार्क कंपाऊंडचं चॉकलेट घेतलं, पूर्ण डार्क नाही का आपण जे डार्क चॉकलेट भेटतं ते, तर त्याच्यामध्ये पूर्ण डार्कच होतं चॉकलेट, पूर्ण चॉकलेट होतं, आईस्क्रीम चॉकलेट. तर ते घेतलं तिने, आम्ही पण घेतलं. आणि रिया बोलली नको माझं फुल जेवण झालं आहे. मग तिने थोडं थंड वगैरे घेतलं. मग आम्ही काय आईस्क्रीम वगैरे खात बसलो, थोडेसे गप्पा बिप्पा मारल्या आणि मग परत गप्पा मारल्या, थोडंसं एन्जॉय. आता मस्तपैकी आमचे आईस्क्रीम खायचं काम चालू आहे आणि प्रांजलची मस्ती पण चालू आहे. तर बघा आईस्क्रीमचा कोन, तर इथं छान मोठं दुकान आहे, तिथं आईस्क्रीम वगैरे चांगल्या भेटतात. मग आम्ही तिथंच वॉकिंग करत करत गेलो आणि आईस्क्रीम खाऊन परत रिटर्न घरी येणार होतो. तर प्रांजलची चालली होती मस्ती. तर प्रांजल बघा कशी दाखवते, चॉकलेट खातीये, आईस्क्रीम खातीये. प्रांजलला तर खूप आवडतं. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर प्रांजलच्या पप्पांनी केला होता माझा ब्लाऊज कटिंग आणि ते बसले होते मग शिवायला. ते म्हटले आता मी शिवतो ब्लाऊज, जेवण वगैरे झालं आहे, अजून वेळ आहे, तर म्हटलं बसा. मग ते बसले, मी पण बसले माझं काम करत, ते बसले त्यांचं काम करत. मी मला पण येतो हे शिवता ब्लाऊज, पण एकदम परफेक्ट असं नाही येत बरं का, शिवते मी तोडकं मोडकं माझं माझं. तर त्यांना येतो शिवता चांगला, तर त्यांनी शिवलं मग माझं ब्लाऊज. तर तुम्हाला फायनल झाल्यावरती दाखवते मी. तर आता त्याच्यानंतर मग स्लीव्जला डिझाईन लावायचं होतं ना, लेस लावायची होती, मग त्यांनी ही लेस लावली आणि मग फायनल ब्लाऊज तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर हे जे ब्लाऊज आहे ते आता लग्नासाठी साडी घेतली आहे मी, कारण की माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि मग आता लग्नाला भरपूर साड्या आहे, पण मग असं वाटलं एक नवीन साडी, मम्मीने त्यांनी म्हटलं होतं आयर वगैरे घ्या तुम्हाला, तर मग साडी वगैरे घेतली. त्यांनी पण ड्रेस घेतला आहे, प्रांजलला पण आहे, सगळ्यांची शॉपिंग पण झाली आहे. तो काही व्हिडिओ मी काढला नाही, पण तुम्हाला नंतर फायनल ब्लाऊज दाखवते. बघा फायनल माझा ब्लाऊज रेडी झाला आहे. तर फोर टक्स आहे बरं का, फोर टक्स ब्लाऊज आहे. अजून हुको लावायचे, तर अजून हुकं बाकी आहे, बाकी सगळं झालं आहे. तर अशा प्रकारे स्लीव्ज बनवले आहे. आता याला मला थोडंसं डिझाईन बनवायचा प्रयत्न चालू आहे, बघू आता बनवते कधी बनवते. तर ही इथं लेस पण लावली आहे, दोन्ही साईडनी लेस लावली आहे आणि बॅक साईडनी पण लेस लावली आहे. तर बघा बॅक साईडनी पण मस्त लेस लावली आहे. छान असा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. लग्नाची पण सगळी तयारी आता झालेली आहे. बाबू सरक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.